वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामुळे एक वैचारिक लढ्यासाठी भारतात अतिशय चांगल्या पद्धतीने राज्यसभा आणि व्हाईस प्रेसिडेंट व्हावे, ज्यांनी एक सशक्त लोकतंत्र, ज्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचीच अनेक कुटुंबातली दशकांमध्ये कष्ट करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या चौकटीतच हा देश चालला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अनेक वेळा असं आम्हाला जाणवते की या देशात त्याचं उल्लंघन होतंय असं अनेक लोकांच्या मनात अशी भावना समाजामध्ये सातत्याने मांडली जाते. त्याच्यामुळे ही काही आमची एक वैचारिक लढाई आहे.
ताई, एनडीएकडे स्पष्ट बहुमत एनडीएकडे दिसतंय.
मॅम, एक संशय व्यक्त केला जातोय की
असं असताना काही मतं फुटली जाऊ शकतात अशी चर्चा आहे तुमच्या बाजूने.
हे बघा, आता चर्चा तर होत राहते, तर चॅनल पण कसं 24 तास चालणार, त्याच्यामुळे ठीक आहे, तुम्ही पण चर्चा करा, आम्ही पण त्याच्यातून काही क्यूज घेतो जर काय होत असेल तर. पण आमचा विश्वास आहे की आमच्यातलं एकही मत फुटणार नाही.
ताई,
पण एनडीएचे
क्रॉस
पण
मतं फोडणार आहात का?
वोटिंगची शक्यता
एनडीएचे मतं
दावे केले जात आहेत,
आहे का?
तुम्ही फोडणार आहात का?
सत्ताधारी दावे करतायत.
एनडीएचे तुम्ही मतं फोडणार आहात का?
क्रॉस
आमचं म्हणणं आहे की ही एक वैचारिक लढाई आहे. आम्ही काय घरं फोडा, पक्ष फोडा अशा भानगडी आम्ही करत नाही. आम्ही लोकशाहीवर पारदर्शकतेपणे काम करणारे लोक आहोत. कॅन्डिडेटकडे बघून कोण या देशाचा उपराष्ट्रपती व्हावा आणि अतिशय उत्तम पद्धतीने भारताची आन बान आणि शान राखेल अशा व्यक्तीला मला वाटतं प्रत्येकाने आपल्या अंतःकरणातून विचार करून देशाचं हित याला प्राधान्य द्यावं.
ताई, बीआरएस असेल किंवा बीजेडी असेल, शिरोमणी
क्रॉस वोटिंगची
अकाली दल.
अकाली दल यांनी निवडणुकीपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आहे. एक प्रकारे निवडणुकीत बहिष्कारच म्हणा.
अनुपस्थित राहतील.
मला असं वाटतं तो त्यांचा हे बघा, एका सशक्त लोकतंत्रात प्रत्येकाने काय करायचा हा त्याचा अंतर्गत प्रश्न असतो, पहिला मुद्दा. दुसरा, हे सगळी जी नावं तुम्ही घेतायत ते काय आमच्या इंडिया अलायन्समध्ये कालही नव्हते, आज नाही आहेत, उद्या येऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांच्या विचारधारेचे किंवा त्यांचे काय वैयक्तिक आक्षेप आहेत माहिती नाही, पण अनेक वर्ष आज भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष म्हणून या सगळ्या पक्षांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ते का तटस्थ राहत आहेत, आज तुम्ही बघताय भारताची काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे खूप मोठी आव्हानं किंवा त्यांच्या मनात त्यांना असं वाटत असेल काहीतरी, किंवा मग बहिष्कार कोण का टाकेल.
ते बहिष्कार टाकतायत याचा अर्थ असा घ्यायचा हा भाजपसाठी धक्का आहे, कारण ते सभागृहामध्ये नेहमी भाजपच्या बाजूने त्यांची भूमिका असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं
एनडीएने आज ब्रेकफास्ट डिप्लोमसी,
हो, शक्यता नाकारता येत नाही ना, पण कारण अनेक वर्ष अनेक दशकं यातली सगळे जे पक्ष आहेत हे भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष राहिलेले आहेत आणि आज त्यांचे मित्र पक्षांची काय परिस्थिती आहे ही तुम्ही स्वतःच पाहताय.
वारंवार.
एनडीएने आज ब्रेकफास्ट डिप्लोमसी केली.